तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो. क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे तो आपण alight Motion ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर पटकन व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला तर मित्रांनो, जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
पाहिलं हिला ये दिल हिल्ला हिल्ला सारा घराच्या सामोरी नजरेची शाळा ही लैलानी मजनूची साडवाली लव्ह स्टोरी.
You're a superhero.
Okay, तर मित्रांनो आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आल्याच्या नंतर इथून सिम्पली आपलं जे alight Motion app आहे तो ओपन करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला बीटमार्क सॉन्ग, शेक इफेक्ट आणि प्लस मटेरियल हे सर्व आपल्या वेबसाईटवर दिले आहे, ते जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता अशा प्रकारे डाउनलोड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला इथे सुरुवातीला आपण शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचे. एक नंबर जो फोटो दिसत आहे मी त्यावर तुम्हाला क्लिक करून ते इफेक्ट्समध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून याला म्हणजे इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. परत थोडं बॅक करून परत आपले जे इथे बीटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. आता बीटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्या नंतर इथे सुरुवातीला तुम्हाला फिल this song दिसत आहे आणि खाली तुम्हाला ग्रुप 1 दिसत आहे. तर सिम्पली ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे, ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये सॉन्ग किंवा वरती जर इमोजी, सॉरी ह्याच्यामध्ये तुमचा टेक्स्ट किंवा वरती जे इमोजी आहेत ते तुम्हाला चेंज करायचे असतील तर तुम्ही इथून चेंज करून घ्यायचे आहेत. तर मला काहीच न चेंज करता मी हाय असं ठेवणार आहे. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट पुढच्या बीटजवळ प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला एक कॅडी नावाचा एक फोल्डर दिलेला आहे मित्रांनो, तो फोल्डर इथं ओपन करून घ्यायचा आहे. इथं 6 बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. तुमचा फोल्डर कायचा अशा प्रकारे ओपन होऊन जाईल. तर खाली तळामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ दिसत आहे, इथं कोपऱ्यामध्ये जो आहे बघू शकता, इथं आय दिसत आहे, आय साईडला 1 MP4 दिसत आहे की जिथं तुम्हाला 1 आता इथं 2 इथं 3 4 असं मित्रांनो दिसत आहे. हे आपले क्रमांक आहेत मित्रांनो आपण व्हिडिओ ॲड करण्याचे. तिथून मित्रांनो एक एक करून आपण व्हिडिओ जे आहेत इथून ॲड करून घ्यायचे आहेत. तुम्हाला व्हिडिओ एकदम बीटनुसार जे आहेत इथून सिलेक्ट होणारच आहेत. तर तुम्ही मला माहिती क्रमांक कसे आहेत त्यासाठी मी इथून व्हिडिओ जे आहेत ऑलरेडी उलटं जोडून घेतलेले आहेत आणि तुम्ही पण जे आहे ते जोडून घ्या. तर मित्रांनो अशा वेळेस सर्व जोडून घेतल्याच्या नंतर तुम्हाला याचा एक्स्ट्रा पार्ट थोडासा कट करावा लागणार आहे. कट करून घेतल्याच्या नंतर इथे इफेक्ट्समध्ये जायचं आहे.
इफेक्ट्समध्ये गेल्याच्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करून हा जो इफेक्ट आहे ते पेस्ट करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये जेवढे आपले व्हिडिओ आहेत मित्रांनो तेवढ्या सर्व व्हिडिओंना हा जो इफेक्ट आहे आणि इथून एक एक करून पेस्ट करून घ्यायचं. तर ह्याच्या इफेक्टमध्ये आपण थोडासा HD म्हणजे HDR आणि प्लस एक्सपोजर गामा हे सगळं तुम्हाला जोडून दिलेलं एकदम विषय हार्ड प्रकारे तुम्हाला जो आहे इफेक्ट हा तयार करून दिलेलाच आहे. त्यासाठी व्हिडिओ लाईक केला नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर अशा वेळेस सर्व सेट करून घेतल्याच्यानंतर तर तुम्हाला 2 नंबरच्या बीटजवळ यायचं आहे, म्हणजे 4.11 सेकंदजवळ यायचं आहे. प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं, तुम्हाला 4 सेकंद व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून सिम्पली त्या व्हिडिओ तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा वेळी ती क्लिक करून दिल्याच्यानंतर ते मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक करून इथं रोटेट होती यायचं आहे. ह्याला -90 सॉरी +90 डिग्रीमध्ये जो आहे इथून अशा वेळी रोटेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर वरती 3 डॉटवरती क्लिक करून इथे फिल कॉम्पोजिशन एरिया करायचं आहे. पुढच्या बीटजवळ जायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून इथे ब्लेंडिंग आणि ऑफिस तुम्हाला दिसतं त्यावरती क्लिक म्हणजे लाईटवरती क्लिक करायचं आहे आणि याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत लेअरचं एक ऑप्शन आहे बघू शकता या बाणा साईडला, तर इथे क्लिक करायचं आहे. परत जी कॉपी लेअर करून घ्यायची आहे आणि परत पुढच्या बीटजवळ आहे इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. जर त्यानंतर पुढच्या बीटजवळ गेल्याच्यानंतर जिथं आपला पार्ट वाढवावा लागतो तिथून अशा प्रकारे पार्ट जो व्हिडिओ इथून वाढवून घ्यायचा आहे. तर बघू शकता काही ठिकाणी पार्ट जे आहे ते जास्त वाढवावं लागतात, काही ठिकाणी कमी वाढवावं लागतात. इथे व्यवस्थित बसलेला आपला व्हिडिओ आपण चेक करून तिथं वाढवावं लागतो आणि तिथं कमी वाढवावं लागतो. तर बघू शकता इथून 21.28 सेकंदाच्या पुढची जी व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला अजिबात तुम्ही काहीसुद्धा ॲड करायचं नाही, का हा असा व्हिडिओ ठेवायचा आहे मित्रांनो. त्यानंतर सिम्पली तुम्हाला काय पूर्ण सुरुवातीला यायचं आहे, प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचा इन्स्टा यूट्यूबचा जो काही व्हिडिओ असेल तो लोगो इथून ॲड करून घ्यायचा आहे. ही जी लेअर पूर्ण व्हिडिओ ती अशा प्रकारची इथे घ्यायची आहे. त्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्म जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा लोगो लहान करून घ्यायचा आहे. परत 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला जिथं सेट करावं लागतं तुम्ही अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे. परत आणि थोडंसं बॅक यायचं आहे. त्यानंतर वरती सेटिंग्स आला शेअरचा आयकन दिसत आहे, सिम्पली त्यावर तुम्हाला क्लिक करून इथून तुमचा जो काही व्हिडिओ असेल ते एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. अशा वेळी तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक केला नसेल तर प्रत्येक लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.